रुपाली.
बरोबर. दर्शको नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर कालच स्पर्धा परीक्षेच्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा निकाल लागला, त्यामध्ये सरळ सेवेच्या स्पर्धा असतील, एम पी स्पर्धा असतील, त्याचा काल निकाल लागला आणि त्यामध्ये महाराष्ट्रातले शेकडो जी मुलं आहेत ते शेकडो मुलं त्यामध्ये यशस्वी झाली. जरी मुलं यशस्वी झाली असली, त्यांचं यश मिळालं असलं तर त्या यशाच्या पाठीमागं अनेक दिवसांचा, अनेक वर्षांचा हा संघर्ष असतो. नेमका त्यांचा संघर्ष कशा पद्धतीचा असतो, अभ्यासाचा संघर्ष असेल, परिस्थितीचा संघर्ष असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने खरं तर त्यांचा तो प्रवास असतो. तो प्रवास अगदी त्यांचा डोळ्यासमोर जात असतो. त्यांचा पाच वर्षाचा असेल, सात वर्ष असेल, अनेक वर्षांचा तो संघर्ष असतो. तो संघर्ष त्यांचा काल यशाच्या रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. पंढरपूर तालुक्यामध्ये सुद्धा अशी काही मुलं आहेत की ज्यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवलं. आत्ता मी पंढरपूर येथील सावरकर वाचनालयामध्ये आहे. त्यामध्ये रुपाली त्या सरळ सेवा भरतीतून नुकताच काल जो परीक्षा झाला त्याच्यामध्ये त्यांचं यश संपादन झालं आणि कालवा इन्स्पेक्टर, बरोबर आहे, काल कॅनल इन्स्पेक्टर म्हणजे आपण म्हणतो की कालवा निरीक्षक या पद्धतीची पोस्ट आहे, त्या पद्धतीने त्यांचं यश संपादन झालं.
कॅनल
नेमका हा त्यांचा यशाचा प्रवास आहे. यशाचा प्रवास त्यांच्याकडून आपण समजून घेणार आहोत. आणि आपलं परिवर्तन न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर तुमचं खूप खूप अभिनंदन. तर एकंदरीत ही महाराष्ट्र शासनाची परीक्षा झाली, तर परीक्षेमध्ये तुमचं यश मिळालं, त्याचा प्रवास एकंदरीत सगळा कसा होता काय?
नमस्कार. प्रवास सांगायचा असेल तर सांगायचं झालं तर खूप मोठा आहे, परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर मी सांगेन की मी दोन हजार सतरापासून तयारी करत होते स्पर्धा परीक्षेची आणि दोन हजार एकोणीसला माझा एक दीड मार्काने रिझल्ट गेला. मग त्याच्यानंतर तोपर्यंत मी सासरी राहत होते, तोपर्यंत मला सपोर्ट होत होता. पण जेव्हा एक दीड मार्काने रिझल्ट गेला तेव्हा मला सांगण्यात आलं की इथून पुढे एक्झामला जायचं नाही, परीक्षेला द्यायचं नाही. मी तसंच त्यांना टॅकल करत किंवा फेस करत एक वर्ष राहिले तिथे. परंतु परत त्यांचा विरोध वाढतच गेला माझ्या घरच्यांचा. आणि स्पर्धा परीक्षा करायचं कारण असं की मी वयाच्या तेहतीसाव्या वर्षी स्पर्धा परीक्षेत पडले. मग इतक्या लेट का पडले? तर माझी परिस्थिती अशी होती की माझ्या सासरी शेती नाही आहे किंवा काही उद्योगधंदा नव्हता किंवा काय भविष्यकाळासाठी स्ट्रॉंग साधन नव्हतं, उपजीविकेसाठी काही नव्हतं.
म्हणजे आपण उपजीविकेसाठी मला तसं काय फार नव्हतं.
मग म्हणजे पोटावरचं हातावरचं पोट म्हणल्यासारखं कसं आहे गाव.
सासर कोणतं? सासर कोणतं?
मग त्यासाठी मग माझ्या डोक्यात विचार आला की आपलं एवढं शासनाच्या स्पर्धा आहेत तर आपण देऊयात, आपण त्रेचाळीस वर्षापर्यंत देऊ शकतो. मग तेव्हा विचार केला तेहतीस ते त्रेचाळीस, दहा वर्षात जर करायचं म्हटलं, अचीव करायचं म्हटलं एखादं टार्गेट आणि आपली जिद्द असेल तर काय अवघड आहे. म्हणून प्रयत्न केला आणि जेव्हा मला कळलं मी एक मार्कातून हुकते तेव्हा मग ते आपण म्हणतो ना वाघाच्या तोंडाला रक्त लागलं की त्याला शिकारी परत सुटत नाही, तसं ते रक्त लागलं गेलं एक स्पर्धा परीक्षेच्या अचीव करू शकते, आपली कॅपॅसिटी लक्षात आली.
हां हां, सवय लागली. हां, की लक्षात आलं की तुम्ही अचीव करू शकता ते.
तिथून पुढं मी दोन हजार एकवीसला मंत्रालय क्लर्कची प्री परी परीक्षा पास झाले, मेन्स परीक्षा झाली आणि त्याची एक स्किल टेस्ट ठेवण्यात आली. मग ती पण टेक्निकल प्रॉब्लेममुळे मी नापास झाले. मग नंतर बावीस असंच गेलं, तेवीसला परत मी टेक्निकल परीक्षा क टायपिंगची मंत्रालय क्लर्क परत एकदा पास झाले. परत प्री निघाली, मेन्स निघाली. नंतर टायपिंगला तोच इश्यू झाला की मी पॅनिक झाली तिथे थोडंसं माझ्या ह्याच्यामुळे आणि तोही रिझल्ट गेला. आणि त्याच्या आधी हुलकावणी मिळाली.
आणि साधारण यशामध्ये दोन वेळा हुलकावणी दिली.
आणि तिसरी वेळेस तलाठीमध्ये पण मी रत्नागिरी जिल्ह्यासाठी भरलं होतं. मी एस बी सी कोळी समाजातून होते, त्यामुळे बिलॉंग करते, त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात लागेल असं वाटत होतं एक्क्याऐंशी मार्काला, तर हे फार मार्क इतर विद्यार्थ्याला पडल्यामुळे ते लागलं नाही, म्हणजे ते पण यशाच्या जवळच होतं. थोडक्यात तिथे पण रिझल्ट गेला. नंतर माझं महाज्योती स्कॉलरशिपला निवड झाली जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये.
बरं.
मला ती स्कॉलरशिप मिळत गेली आणि त्या स्कॉलरशिप संपेपर्यंत, ती स्कॉलरशिप जूनमध्ये संपली, तोपर्यंत डब्ल्यू आर डीची एक एक्झाम झाली. त्याच्यामध्ये मला एकशे दोनशेपैकी एकशे अठ्ठावन्न गुण मिळाले. एस बी सीचे ॲक्च्युली मेरिट लागले एकशे चाळीसला आणि मला एकशे अठ्ठावन्न पडले. अठरा मार्काचं लीड असल्यामुळे मी दुसऱ्या क्रमांकाने पास झाले आणि पास झाले.
फर्स्ट फर्स्ट कॉलमध्ये ते झालं. तर एकंदरीत तुम्ही इतका संघर्ष सांगितला, हे सगळं होत असताना मग वैवाहिक आयुष्य तुमचं हे होत असताना पुन्हा स्पर्धा परीक्षेतलं यश कशा पद्धतीनं तुम्हाला अचीव करता आलं ते?
आपला जो वीक पॉईंट आहे त्याला आपण ताकद बनवायची. आणि म्हणजे एक तर मला मुलाला सोडून राहायची वेळ आली. माझ्यावर अशी परिस्थिती आली की मला मुलाला सोडून राहावं लागलं आणि मग मला मुलाला सोडून राहावं लागतं आहे का तर माझ्या परिस्थितीमुळे. तर मला अशी परिस्थिती मिळवायची की मला कधीच नाही मुलाला सोडत सोडून, म्हणजे त्याचं सगळं पाहता आलं पाहिजे. आणि मुलाचं ध्येय सु समोर ठेवलं आणि कष्ट करत गेले. वेदना मिळत असतात, परंतु काहीतरी पुढे सुंदर मार्ग सापडत असतं, त्याच्या आशेवर मी देत राहिले आणि फायनली एक दिवशी यश आलं. आणि मला माझ्यावर विश्वास होता की यश मिळू शकतं. यशाला वयाची अट नसते, यशाला परिस्थितीची अट नसते.
परिस्थितीची प्रामुख्यानं अट नसते.
किंवा आणि सांगायचं म्हणजे मला दहावीला त्रेचाळीस टक्के होते, म्हणजे इतकी मी काय प्रॉम्प्ट नव्हते अभ्यासात. बारावीला त्रेपन्न टक्के होते, ग्रॅज्युएशनला पंचावन्न टक्के होते, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा कमीच होते.
म्हणजे बऱ्यापैकीच मार्क आपण घेतले.
तरी पण ह्या परीक्षेत आले आणि मी पहिलीपासून पुस्तकं वाचायला सुरुवात केली. जेव्हा मला पहिली समजली तेव्हाच मी दुसरीची वाचली. असं करत करत मी एक ते बाराव्या क्लासपर्यंत सगळे पुस्तकं वाचले. नंतर स्पर्धा परीक्षा समजून घेतली आणि ते करायला मला सात वर्षे गेले. पण फायनली मी त्याच्यावर यश मिळवलं. मला वाटत होतं मी मिळवू शकते, सगळे मिळवतात मी का नाही, असा फक्त एक मनात निश्चय होता की सगळे मग करतात आपण का नाही. त्याच्यातून
साधारण ह्या सात वर्षा कालामध्ये अभ्यासाला किती वेळ देत होता?
अभ्यासाला तसं म्हटलं तर सासरी असताना मी पहाटे चार उठून सगळं घरातलं आवरून नऊ दहापर्यंत यायचे लायब्ररीला आणि संध्याकाळी पाच वाजे सावरकरमध्ये.
ती लायब्ररी कुठे जॉईन केली होती? इथंच होतं?
हो, सावरकर लायब्ररी होते.
बरं.
नऊ दहापर्यंत, सकाळी नऊ दहापर्यंत दहापर्यंत यायचे आणि पाचपर्यंत करायचे. नंतर दोन हजार वीसला असं झालं की काही कारणानं मला घर सोडावं लागलं. घर सोडल्यानंतर मी इथेच रूम करून जास्तीत जास्त वेळ दिला. मग तो सकाळी सहाला येऊन
म्हणजे घर सोडायला म्हणजे तुम्ही सासर कडून इकडंच राहायला आला का काय नेमका तो इश्यू?
सासरकडून राहायला आली म्हणजे मला नाकारलं गेलं की तू स्पर्धा परीक्षा देत असेल तर घरी राहायचं नाही, मुलाला सोडून राहावे लागेल, म्हणजे मुलगा तुझ्याकडे येणारच नाही. मग माझ्याकडे पुढे मार्गच नव्हता. मुलाला चांगलं शिक्षण द्यायचं असेल तर आजच्या समाजात स्त्री साक्षर झाली पाहिजे आपण म्हणतो, पण तिनं तेवढं म्हणजे एम्पॉवरमेंट पण झालं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं पण राहिलं पाहिजे. आणि माझ्याकडं तोच पर्याय, माझ्याकडं दुसरा पर्याय नव्हता की मी अभ्यास घर सोडून अभ्यास करण्याशिवाय. मग मी पंढरपूरला रूम केली आणि तिथे राहून सकाळी सहाला वगैरे लायब्ररीला यायचे आणि रात्री दहापर्यंत करायचे साधारण. मधला वेळ इकडे इकडे थोडासा जात असतो, नाही असं नाही.
साधारण दर्शक, तुम्हाला हे ऐकायला खूप बरं वाटेल, परंतु एक स्त्री म्हणून जगत असताना आणि एकट्या पुरुष म्हणजे एकट्या स्त्रीनं, स्त्री म्हणजे आता फार आपण त्याला काही इमोशनल म्हणू शकत नाही, परंतु स्वतःचं वैवाहिक जीवन सुरू असताना अचानक तो टर्निंग पॉईंट येणं, स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश मिळणं आणि आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं आहे ही जिद्द घेऊन मुलाला सोडून राहणं, हे आज जर इतकं सहजासहजी सांगता येत असेल तर तो खडतर प्रवास खूप वेगळा आहे, ते अनुभव खूप वेगळे आहेत. कशा भावना होते, कारण मुलाला सोडून अभ्यास करणं होतं का?
एका स्त्रीसाठी आई म्हणजे खूप महत्त्वाचं नातं असतं. ती एखादी मुलगीपेक्षा, एखादीची सूनपेक्षा, एखादीची बहीणपेक्षा आई होणं तितकंच अवघड, तितकंच आनंदी आहे. आणि ते आई पण काही काळानं आपल्याला त्या आईपणाच्या विरोधात जे म्हणजे ते जो स्नेह असतो किंवा आईचा जो आपण म्हणूयात जिव्हाळा असतो, त्याला मला ते देता आलं नाही त्या वर्षात.
थोडं पोरकं पोरकं व्हावं लागलं थोडंफार.
पोरकं व्हावं लागलं, मुलाला पोरकं व्हावं लागलं. आणि कसं असतं आईचं,
मग तुमचं असं बॉन्डिंग ठरलं होतं का, जर स्पर्धा परीक्षा करत असेल तर मुलाला सोडून जा इकडं, स्पर्धा परीक्षा यश आल्यावरच आमच्याकडे, सासरच्यांच्या बरोबर असं काही नाही झालं?
ये वगैरे नाही, ये वगैरे नाही, स्पर्धा परीक्षा करायचीच नाही.
हां. मग मुलाच्या मुला की मुलगा किती वर्ष होता त्यावेळेस?
फक्त हां, त्यावेळेस तो चौथीला होता.
बरं, म्हणजे साधारण दहा अकरा वर्षाचा मुलगा असेल.
हां हां, चौथीला असताना सोडला, आता तो आठवीला आहे.
हां. आता तर मग तिकडेच आहे का तो?
तो तिकडेच आहे अजून.
बरं, मग आता हे यश मिळाल्यानंतरच्या पुन्हा सासरच्या भावना काय?
हां. अजून मी सांगितलं नाही, मला माहीत नाही.
बरं. हं. मग ह्या चार वर्षात मुलाशी बोलणं वगैरे काय होत होतं?
ते हां, जात होते मी. माझा आई पण आहे तर मी एकदा का होईना भेटणार म्हणून मी शनिवारीच जात होते. तिची सकाळी असते शनिवारी शाळा, त्याच काळात मला फक्त भेटायला परवानगी होती. मला एक ठराविक काळ दिलता ठरवून.
बरं.
खरं तर आईपणाला बंधन नसावं, पण इथं ते बंधन पण मला पाळावं लागलं.
बरं. शंभर टक्के. तर ते बंधन पाळत तुम्ही खरं तर यशाला गवसणी घातले.
हां.
हे अभ्यास करत असताना अभ्यासाचं शेड्यूल कशा पद्धतीने होतं तुमचं साधारण? अभ्यास कसा शेड्यूल असायचा, म्हणजे कोणकोणत्या पद्धतीने अभ्यास केला तुम्ही?
अ, अभ्यास म्हणजे इथे जे आठ सब्जेक्ट असतात, दोन लँग्वेज, गणित, इतिहास, त्याचा मग आपण म्हणजे शेड्यूल त्या टाईम टेबल ठरवून करावा लागतो तो.
हं. मग ते तेच कसं काय आपल्या दर्शकांना सांगा ते, कारण तुमचा जो संघर्ष आहे तो सात वर्षाचा, तो संघर्ष कसा पद्धतीनं सात वर्षामध्ये?
हं.
तुम्ही मागं सांगितलं की सासरी होते वेगळं वातावरण होतं, सकाळी नऊपर्यंत पाचपर्यंत असायचं, पुन्हा लायब्ररी जॉईन केलं, लायब्ररीचा कसा फायदा झाला इथं?
हं. लायब्ररीचा फायदा म्हणजे इथे न्यूजपेपर वाचायला मिळतो.
हं.
न्यूजपेपर वाचल्यामुळं करंट अफेअर विषय होतो आणि मॅथ्सला वेळ द्यावा लागतो रोजचा दोन तीन तास, दोन तास तर द्यावा लागतो. इंग्लिशचा रोजचा अर्धा एक तास द्यावा लागतो, लँग्वेज असते ती.
हं.
आणि म्हणजे आपल्याला ती हार्ड असते आपल्यासाठी.
मग एवढ्या सगळ्यामध्ये कुठं कोचिंग क्लासेस लावे वगैरे काय असं वाटलं होतं का?
कोचिंग क्लासेस मी एकदा पुण्याला सहा महिन्याचा इंग्लिशचा करून आले कोचिंग क्लास आणि नंतर ऑनलाईन केलेत.
बेसिक कोर्स केले.
मेन्सच्या वेळेस ऑनलाईन करावे लागतात.
हं.
हां.
आता हा काल रिझल्ट
आणि सगळ्यात आधी मी एम एम पी सी क्लासला होते आणि तिथूनच मला याचं मार्गदर्शन मिळालं सगळं आणि तिथूनच मी तयार झाले.
मग एवढ्या सगळ्या स्ट्रगलमध्ये, संघर्षामध्ये आईवडिलांची भूमिका कशी होती काय?
आई-वडिलांची भूमिका होती तर तुझा जर तुझ्या प्रयत्नावर विश्वास असेल तर तू काही कर.
हं.
तुला जर तुला वाटतं मी होते तर तू बिनधास्त कर. आम्ही तुझ्या यशापर्यंत वाट बघतो. तुला जोवर यश मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्या यशाची वाट बघतो. तुला कधी पण मिळू दे यश.
म्हणजे असं कधी म्हणलं नाही बरं राहू दे मग आमच्याकडे वगैरे इकडं राहा भवानीला, असं काय?
नाही, असं काही नाही. ते म्हटले तुला जे वाटतंय ते तुला मिळवायचं यश तर तू यश मिळव, तुझ्या यशामध्ये आम्ही आड येणार नाही.
मग आत्ता जे सगळं हे यश मिळालं, या यशामध्ये वाटेकरी कोण कोण आहे? कारण अं, दुःखाला कोण वाटेकरी नसतं, पण सुखाला खूप वाटेकरी असतात.
अच्छा, हां. या यशामध्ये सुरुवात आई-वडिलापासून. आई-वडील म्हटले तुझ्या जे प्रयत्न करशील मग ते फसलेले असो नाही तर यशस्वी असो, त्याच्यावर आमचा आम्ही विश्वास ठेवतो की यशस्वी होणार. दोन नंबरला माझी मोठी बहीण, ती सपोर्ट करायची की करतो आम्ही आहे तुझ्या पाठीशी. दोन नंब मला पाच चार बहिणी आहेत आणि चारही बहिणी आणि एक भाऊ, ह्या सगळ्यांनी आणि सपोर्ट केला.
हं.
जास्तीत जास्त माझी एक चार नंबरची बहीण आहे, ती शिक्षिका आहे. तर तिने सगळ्या संकटात सपोर्ट केला. मग सगळ्या गोष्टी सपोर्ट केला कुठलंही.
म्हणजे अ, कृष्णाताईबद्दल बोलतो तुम्ही.
हां, कृष्ण कांबळे.
हां, आता दर्शन सांगितलं कृष्णाताईंचं खूप आहे, ते फेसबुकला खूप चांगल्या पद्धतीने लिहितात आणि ते लिहितात म्हणजे फक्त जे ओन लँग्वेज आहे आपली त्या भाषेमध्ये ते खूप चांगलं पाहिजे. वेगवेगळे छोटे छोटे त्यांचे प्रसंग असतील, ते फिरणं असेल, ते लिहितात. आणि म्हणजे आपण म्हणतो अं, म्या गावाकडे गेलो तर म्या गावाकडे गेलो तर ते म्या मॅच असतं त्याच्यात त्याच्यामध्ये किंवा त्यांची ती शेळी असेल त्या शेळीबद्दल ते खूप बोलतात. म्हणजे जे छोटे छोटे प्रसंग आहेत त्या प्रसंगातून ते ते सांगतात की आयुष्यात जो संघर्ष आहे त्या संघर्षाला आपण सामोरं गेलं पाहिजे आणि त्यातून जे काही यश मिळवायचं ते यश आपल्याला घेतलं पाहिजे. खरं तर हा वारसा घरातूनच मिळाला का संघर्षात?
घरातून पण मिळाला आणि परिस्थितीतून मिळाला. थोडंसं त्यासाठी वाचावं पण लागतं. म्हणजे आपलं जेवढं तुम्ही अवांतर वाचाल तेवढे तुम्ही स्ट्रॉंग, म्हणजे तेवढे तुम्ही तयार होत असता. घरातून तर तेवढे जीन्स आहेत. माझे वडील मिलिटरीमॅन होते, त्यामुळे धाडस हा उपजतच गुण आमच्यात आहे आणि आम्ही तर दोघी फारच धाडसी सगळ्यापेक्षा.
हं. हं.
आणि अवांतर वाचनामुळे पण फायदा होतो, तो पण पाहिजे आपल्याकडे तो सेन्स डेव्हलप करायला.
संघर्ष शिकवतो.
हा.
सर, लायब्ररी इथं जॉईन केल्यानंतर अवांतर वाचनामध्ये कोणकोणती पुस्तकं आली आणि स्वतःला डेव्हलप करत असताना कुठलं वेगळं प्रेरणादायी पुस्तक वाटलं त्याच्यामध्ये सगळं?
त्याच्यामध्ये अभ्यासाचीच पुस्तक वाचली, इतर वाचता आली नाहीत. ती आता पोस्ट मिळाल्यावर वाचायचं स्वप्न आहे.
हं, हं.
लायब्ररी जॉईन करणार आहे.
पुन्हा आणखी लायब्ररी जॉईन करणार आहे.
हो, लायब्ररी म्हणजे वाचनालय जॉईन करणार आहे की त्यात सगळे आपल्याला पुस्तकं खंड वाचता आले पाहिजेत.
बरं.
अभ्यासाच्या काळामध्ये ते वाचावं लागतं परीक्षा नसताना. मग अशा वेळेस अधूनमधून ए पी जे अब्दुल कलामचं वाचलं आहे. मला वाटतं आहे
तर तेच जाऊ दे सगळं. आता आता स्पर्धा परीक्षेत यश मिळाले, पुन्हा आता मग पुन्हा वैवाहिक जीवनाकडे पुन्हा तिकडे फिरायचं, तिकडे काय ठरलं का पुन्हा काय आता पोस्ट निघाले?
पंखा ते कुठं?
कारण सासरच्यानं तुमचं ठरलं होतं पोस्ट निघत नाही तोपर्यंत किंवा स्पर्धा परीक्षा करायचं जायचं तिकडं. आता पुन्हा मुलाबद्दलचा विचार तिकडचं काय आता आहे का? आता पोस्ट निघली आहे, सेटल होऊ शकते, तिकडे जायचं वगैरे काय आता
मुलाचा आनंद हिरवून घेण्यात घेणाऱ्यांना त्यांच्या ये मी तुला स्वीकारतो ह्यात त्याची मला वाटतं त्याचं परतफेड होऊ शकत नाही. मी जे सहन केलं मी करते सहन, पण आईवडिलांचं कसं असतं मुळतः आपल्याला काही लागलं तर चालेल, पण मुलाला जेव्हा लागतं तेव्हा त्याला डबल ठोस पडते. आणि ज्या काळात माझा मुलगा राहिला सोडून त्याच्या ज्या वेदना आहेत त्या वेदनेची फेड मी अशा पद्धतीने नाही होऊ देणार. तो माझा अजून तर म्हणजे नाही तो विचार माझा.
म्हणजे ठरलं नाही असं काय? म्हणजे मुलाला सांगितलं तर का काय असं यश मिळालं आईनं एवढंच संघर्ष मिळाला किंवा तुमच्या
मुलाला मी पेढे देऊन आले शाळेत जाऊन, कालच पेढे भरवून आले त्याच्या शिक्षणाचं.
बरं. काय भावना होत्या पोराच्या त्यावेळेस?
मम्मी तू जिंकलं म्हणला, मम्मी तू जिंकलं.
हां, मग मी तू जिंकणं हे पोराचे वाक्य आहे, ते खरंच ज्या पोरानं माफ करा दर्शको, कारण एखाद्या चौथी शिकणाऱ्या पोराला आईच्या संघर्षासाठी आईचं प्रेम हिरवून घ्यावं लागतं आणि त्या आईची सिद्ध जर आपण बघितली तर त्याच आईनं सात वर्षात संघर्ष केला आहे आणि सात वर्षात संघर्ष करून ज्यावेळेस आई त्या पोराकडे जाते ती पेढा घेऊन जाते, त्यावेळेस ते पोरगं ज्यावेळेस म्हणतं आई तू जिंकली, तर त्या भावना त्या माऊलीला खरं तर शब्दात व्यक्त करता येत नाहीत. आपल्याला आयुष्यामध्ये खूप संघर्ष येत असेल, खूप अडचणी येत असतील, परंतु या अडचणी एवढ्या तर खरं अडचणी येत नसतील. परिस्थिती अडचणी असतील तर परंतु भावनिक ज्या अडचणी असतात त्या भावनिक ह्या असतात, परंतु भावनेपेक्षा आपण कर्तव्य खूप महत्त्वाचं असतं म्हणतो, ते आपण ह्या पद्धतीनं आपल्याला खूप शिकता येतं.
त्या फार कठीण असतात, कठीण असतात.
तर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या पोरांना नेमका शेवटचा काय सल्ला द्याल?
हां, तर परिस्थिती कोणतीही असो, ती परिस्थिती लादलेली असेल किंवा तयार झालेली असेल किंवा नैसर्गिक असेल, काही असेल परिस्थिती, पण जर तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत जायचंच आहे तर परिस्थितीवर मात केलं पाहिजे. जी येईल ती कंडिशन तुम्हाला ती फेस करता आली पाहिजे. तात्पर्य असं की मी तर म्हणेन तुमच्या विरोधात सगळं जग आहे समजा, तुम्ही बाजू तुमच्या बाजूने फक्त तुम्ही आहात एवढंच समजा, आणि तेवढ्या विल पॉवरवर तुम्ही तुमच्या प्रबळ इच्छाशक्तीवर तुम्ही तुमचं यश संपादन करू शकता. त्याच्यासाठी स्वतःवर आत्मविश्वास असणं खूप गरजेचं असतं. ह्या संघर्षाच्या काळात आपले जवळचे परके नातलग नावं ठेवतात, चांगलं बोलतात, चांगले वाईट अनुभव येतात, येऊ द्यायचे, पण ते फक्त त्याला परि यशात परिवर्तन करायचं तर ते खूप म्हणजे पॉवरफुल होईल यश ते.
तर ते खूप चांगल्या पद्धतीनं. आता पोस्टिंग झाल्यानंतर पुढचं जॉईनिंग आणि ते कसं असणार आहे पुढचं तुमचं?
तर मला पुणे विभाग आला आहे, त्यामुळे त्याबद्दल अजून कल्पना नाही आहे.
बरं.
तेच मेल करून कळवतात.
किती दिवसात होईल साधारण पोस्ट?
आलं तर पंधरा ऑगस्टपर्यंत, एक दोन महिन्याच्या आत येईल.
पोस्ट घेतल्यानंतर पुन्हा काय भावना असणार, समाजाविषयी काय भावना असणार आहेत ज्यावेळेस तुम्ही रुजू होचाल त्याच्यावरती एक कालवा निरीक्षक म्हणून, एक इन्स्पेक्टर म्हणून तिथं काम फील्डवर काम करणार आहे, समाजाकडे कशा पद्धतीने बघचाल आणि काय भावना असते समाजाविषयी?
ती पोस्ट आहे कालवा निरीक्षक. शेतीला पाणी गेलं पाहिजे, शेतकऱ्यांचाच विचार मनात असेल की शेतकऱ्यांचं लिगली पद्धतीनं कसं भलं होईल, हाच विचार असेल माझ्या मनात.
त्या पद्धतीने तुम्ही
हां, आणि जे कोणी समाजात मला दिसतील कमी आत्मविश्वास असलेले आहे, तर त्यांना मी आत्मविश्वास देण्याचं नक्की काम करेन.
तर ह्या होत्या कांबळे मॅडम की ज्यांनी गेल्या अनेक वर्षांचा संघर्ष आपल्यासमोर मांडला. त्यामुळे स्पर्धा परीक्षा करत असताना एक दोन मार्कांना यश हुकल्यानंतर आत्महत्या करणारे आपण बरेच पाहिले असतील किंवा आयुष्याला कंटाळून वेगळा निर्णय घ्यायला खूप असतील. तर येणाऱ्या परिस्थितीवर तुम्ही चांगल्या पद्धतीनं मात केली तर यश तुम्हाला निश्चितपणाने मिळू शकतं, हे त्यांच्याकडून आपल्याला लक्षात घ्यावं होतं. परिवर्तन न्यूजसाठी बालाजी पोगारे, पंढरपूर.